कर्मवीर भूषण पुरस्कार वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. भारत देश 2030 पर्यंत जगातील तिसरी आर्थिक महासत्ता होईल, डॉक्टर अनिल काकोडकर. कर्मवीर भाऊराव पाटील सहकारी पतसंस्था आणि कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने कर्मवीर भाऊराव पाटील यांची 137वी जयंती साजरी करण्यात आली. या निमित्ताने कर्मवीर भूषण पुरस्काराचे वितरण ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर यांच्या हस्ते झाले. यावेळी शरद शैक्षणिक व उद्योग समूहाचे प्रमुख आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांना कर्मवीर कृषीभूषण, शिवाजीराव कदम कॉलेज ऑफ फार्मसीचे प्राचार्य डॉक्टर डी. डी. चौगुले यांना कर्मवीर विद्याभूषण, तर प्रसिद्ध उद्योजक योगेश राजहंस यांना कर्मवीर उद्योगभूषण पुरस्काराने गौरवण्यात आले. धामणी रोडवरील ऐश्वर्य हॉल येथे सदर कार्यक्रमाचे आयोजन भारती विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर शिवाजीराव कदम यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून टेक्नॉलॉजी ट्रान्सफर अँड कोलॅबरेशन BARCचे माजी प्रमुख डॉक्टर अजित पाटणकर उपस्थित होते. व्यासपीठावर कर्मवीर पतसंस्थेचे अध्यक्ष रावसाहेब पाटील, ट्रस्टचे अध्यक्ष ए. के. चौगुले, राजेंद्र पाटील यड्रावकर, प्राचार्य डी. डी. चौगुले, उद्योजक योगेश राजहंस यांच्यासह संचालक मंडळ उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी बोलताना काकोडकर यांनी भारतात प्रचंड संख्येने असलेल्या तरुणाईचा दबदबा अमेरिकेलाही वाटत असतो. अमेरिकेतील मुख्य कंपन्यांच्या सीईओ पदी भारतीय तरुण आहेत. तसेच भारत देश हा 2030 पर्यंत जगातील तिसरी आर्थिक महासत्ता होईल याची मला खात्री आहे, असे मत व्यक्त केले. यावेळी डॉक्टर अजित पाटणकर, कुलपती शिवाजीराव कदम, प्रसिद्ध उद्योजक मनोहरभाई सारडा यांनी आपले मनोगत व्यक्त केले व शुभेच्छा दिल्या. पतसंस्थेचे अध्यक्ष रावसाहेब पाटील यांनी प्रास्ताविक केले. यामध्ये त्यांनी संस्थेच्या प्रगतीचा आढावा घेतला. SP Magdum यांनी आभार मानले. या कार्यक्रमासाठी संस्थेचे पदाधिकारी, कर्मचारी, फार्मसी कॉलेजचे प्राध्यापक, विद्यार्थी तसेच मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एवढंच की ज्यावेळेला आम्ही कर्मवीर पतसंस्था स्थापन केली, त्यावेळेला आम्ही एक छोट्याशा जागेमध्ये कर्मवीर पतसंस्था चालू केली आणि आज जवळजवळ 37 वर्षाच्या कालखंडामध्ये कर्मवीर पतसंस्था 65 ते 63 शाखाच्या माध्यमातून सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यात आणि जवळजवळ 63,000 सभासदाच्या माध्यमातून ही संस्था कार्यरत आहे. आणि आजपर्यंत या संस्थेचं वैशिष्ट्य म्हणजे या 37 वर्षाच्या कालखंडामध्ये संस्थेला एकदाही इलेक्शनला सामोरं जावं लागलेलं नाही. ही या कर्मवीर पतसंस्थेच्या सभासदांचा आमच्यावर असलेला
माझा मुलगा कधी क्रीडामध्ये येत नाही जास्त, परंतु जे लहान आहेत, गरीब आहेत अगदी, ते मेहनत करून या ॲथलेटिक्समध्ये किंवा इतर सर्व क्षेत्रामध्ये खूप प्रावीण्य मिळवतात. त्यामुळे क्रीडा पुरस्कार आपण इथं करावा. आणि पुढच्या वेळी आपणा सर्वांचं इथं मला बोलायची संधी दिली त्याबद्दल आपणा सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद. जय श्रीराम.
एक क्रीडा क्षेत्राचा पुरस्कार मात्र आपण कायम देण्याकरता प्रयत्न करावा. क्रीडा क्षेत्रात फार गरज आहे. क्रीडा क्षेत्रामध्ये आपल्या सर्वसामान्य लोक मोठी येतात आणि एकदम श्रीमंताची मुलं नसतात. माझा मुलगा कधी क्रीडामध्ये येत नाही जास्त, परंतु जी लहान आहेत, गरीब आहेत अगदी, ते मेहनत करून या ॲथलेटिक्समध्ये किंवा इतर सर्व क्षेत्रामध्ये खूप प्रावीण्य मिळवतात. त्यामुळे क्रीडा पुरस्कार आपण इथं करावा. नेक्स्ट पुढच्या वेळी आपणा सर्वांचं इथं मला बोलायची संधी दिली त्याबद्दल आपणा सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद. जय श्रीराम.
ज्ञानगंगा गोरगरिबांपर्यंत पोहोचवणारे शिक्षण महर्षी, विद्या महर्षी, पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या 137व्या जयंतीनिमित्त उपस्थित मान्यवर, आपल्याला मान्यवर लाभलेल्यामध्ये ही आपल्याला खरोखर एक पर्वणीच आहे की एवढे
ची निवड केलेल्या, ज्यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे, त्या ते खरोखरच महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री, आमदार आणि अनेक संस्था समूहाचे संस्थापक, कार्यनेते आदरणीय राजेंद्र येडगावकर साहेब. या दुसरे जे आहेत.
तंत्र पूर्वीपासून ते चालू आलेलं आहे. एक एक विद्यार्थ्यापासून संस्था सुरू करून तळागाळातल्या विद्यार्थ्यांना शोधून त्यांचं आयुष्य घडवणारी ही संस्था, हे मोठं काम कुठल्याच शिक्षण संस्थेने केलेलं आहे. अर्थात हे मोठं काम कर्मवीरांनी सुरू केलं आणि अर्थात ते खूप वाढवलं आणि अजूनही ते वाढत आहे. दुसऱ्या बाजूला कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था ही संस्था समाजातील व्यक्तींसाठी, मग ते